ती पण आईच. अगं ए शालिनी, पोरगा केव्हापासून रडतोय. पहिल्यांदा याला बघ, राहू दे घरातली कामं. सखू आत्याने शालिनीला आवाज दिला तेव्हा शालिनी जरा तनतन करतच बाळाजवळ आली आणि बाळाला जवळ घेतलं आणि मनातल्या मनातच म्हणाली. पोरगा लहान आहे तर रडणारच ना, आत्ताच दूध पाजून गेले आहे. यांना काय कळणार म्हणा, यांना कुठे मूलबाळ आहे. यांनी थोडा वेळ बाळाकडे बघितलं असतं तर काय झालं असतं? पण सखू आत्यांच्या तोंडावर हे सगळं बोलायचं धाडस तिच्यात नव्हतं. सखू आत्या तिला बाळाजवळ ठेवून स्वयंपाकघरात कामाला निघून गेल्या. सखू आत्या शालिनीच्या आत्तेसासूबाई. म्हणजेच तिच्या नवऱ्याची संजयची आत्या. त्यांना त्यांच्या सासरच्यांनी नीट वागवले नाही म्हणून ऐन तरुण वयात त्या माहेरी राहायला आल्या होत्या. वय कमी होतं. घरच्यांनी त्यांना खूप समजावले दुसरं लग्न कर म्हणून, पण त्यांनी कुणाचेच काही ऐकले नाही. दुसरं लग्न करण्याची त्यांची अजिबात इच्छा नव्हती आणि म्हणून सगळं आयुष्य त्यांनी आपल्या माहेरच्या लोकांसाठी वाहून घेतलं होतं. संजय आणि त्याची बहीण सुलभा यांच्या आईपेक्षाही आत्याजवळ जास्त राहिलेले होते. आणि म्हणूनच दोघांचाही आत्यावर फार जीव होता. आत्यासाठी सुद्धा हे दोघे बहीण भाऊ म्हणजे संपूर्ण जग होतं. सुलभाचे लग्न होऊन पाच वर्ष झाले होते आणि संजयच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती. आता घरात संजय, शालिनी, तिची सासू, आत्तेसासू आणि सहा महिन्याचा अथर्व एवढेच होते. सासरेबुवांना जाऊन दोन वर्षे झाली होती. शालिनी जेव्हा लग्न करून या घरात आली होती तेव्हा तिला सखू आत्या फारशा आवडल्या नव्हत्या. कारण म्हणजे आजकाल जिथे एक सासूसुद्धा नकोशी असते तिथे दोन सासूंच्या सानिध्यात तिला राहायचं होतं. दोन्ही सासू मिळून आपलं जगणं कठीण करून टाकतील असं तिला वाटायचं. पण जसजशी ती घरात रुळायला लागली तसतशी ती दोन्ही सासवांशी जुळवून घ्यायला लागली आणि तिला कळाले की दोन्ही सासवा स्वभावाने खूप चांगल्या आहेत आणि सखू आत्या तर तिला खूपच आवडायला लागल्या होत्या. कारण घरातील अर्ध्याहून अधिक कामं तर त्या स्वतःच करायच्या, वरून तिला सुद्धा खूप जपायच्या. पण जेव्हापासून शालिनीची गोड बातमी घरात सगळ्यांना कळली होती तेव्हापासूनच सखू काकू शालूची खूपच काळजी घेऊ लागल्या होत्या. तिला अगदी असेच कर, तसे करू नको असे सांगत राहायच्या. शालिनीला हे सगळे नकोसे वाटायचे. तिला वाटायचे की सखू आत्या जरा जास्तच करते आहे. तिला आवडणारे पदार्थ खाण्यापासून रोखणाऱ्या आणि तिला सतत सूचना देणाऱ्या सखू आत्या तिला आता नकोशा झाल्या होत्या. त्यांच्या बोलण्याचा तिला राग येऊ लागला होता. पण घरात सगळ्यांचं त्यांच्यावर खूप प्रेम असल्याने ती ते बोलून दाखवू शकत नव्हती. अशातच सातव्या महिन्यानंतर ती जेव्हा बाळंतपणासाठी माहेरी गेली तेव्हा तिला सुटका झाल्यासारखं वाटलं. कारण तिथे आत्यासारख्या सक्त सूचना नव्हत्या. त्यामुळे शालिनी मनसोक्त खायची प्यायची, सतत इकडून तिकडे फिरायची आणि परिणामी एके दिवशी घराच्या उंबरठ्यावर धडपडली.
पडता पडता वाचली, पण पोटात दुखायला लागलं. नववा महिना नुकताच लागला होता. डॉक्टरांनी तपासले आणि घरच्यांना सांगितले की काही इमर्जन्सी कारणामुळे डिलिव्हरी आत्ताच करावी लागेल. शालिनीची सिझेरियन डिलिव्हरी झाली. शालिनीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. फक्त काही तब्येतीच्या कारणामुळे बाळाला आणि शालिनीला आणखी काही दिवस दवाखान्यातच राहावे लागणार होते. त्यानंतर तीन महिने माहेरी राहून शालिनी पुन्हा सासरी आली होती. अथर्व घरी आल्यामुळे घरचे सगळेच खूप आनंदात होते. सगळेजण त्याच्याशी खेळायचे, त्याला जपायचे, पण सखू आत्या मात्र जरा जास्तच जपायची. अगदी डोळ्यात तेल घालून त्याच्यावर लक्ष द्यायची आणि शालिनीला सुद्धा बाळाची काळजी घ्यायला वारंवार सूचना द्यायची. शालिनी मात्र त्या मानाने जरा जास्तच निष्काळजी होती. तिला वाटायचं, घरात इतके सगळे असताना मी सतत बाळाजवळ राहण्याची गरज नाही. सखू आत्यांचा जरा रागही यायचा तिला. शिवाय बाळंतपणात झालेल्या त्रासामुळे वा थकव्यामुळे ती अजूनही थोडी नैराश्याने ग्रासलेली होती. त्यातच सखू आत्यांची सारखी तिला म्हणायची की हे खाऊ नको, ते पिऊ नको, अशीच राहा, बाळाच्या जवळच राहत जा वगैरे वगैरे. पण शालिनी मात्र मनातल्या मनात सखू आत्यांचा राग करू लागली होती. शेवटी एके दिवशी शालिनी संजयला म्हणाली, तुम्हीच बघताय ना, आत्या मला दिवसभर नुसतं सांगतच असतात, हे करू नको किंवा असंच कर म्हणून. मला नाही आवडत त्यांचं इतकं बोलणं. त्यावर संजय शालिनीला म्हणाला, अगं शालिनी, आत्या सगळं काही काळजीपोटी म्हणते ना, तू समजून घे तिला. तिचं प्रेम आहे आपल्या सगळ्यांवर आणि आपल्या बाळावर तर जरा जास्तच आहे, म्हणून ती सांगते तुला. तू राग नको मानू तिच्या बोलण्याचा. शालिनीने तात्पुरता त्यांच्या बोलण्याला होकार दिला, पण मनातून राग मात्र अजूनही होताच. अशातच एके दिवशी लहानगा अथर्व पलंगावर खेळत असताना अचानक पलंगावरून खाली पडणारच, इतक्यात सखू आत्याने त्याला उचलून घेतले. नेमकी त्यावेळी शालिनी फोनवर बोलत असताना तो पडल्याने सखू आत्याचा राग अनावर झाला. अथर्व रडायचा थांबल्यावर कधी नव्हे त्या शालिनीवर जोरात ओरडल्या. त्या म्हणाल्या, काय गं, तुला किती वेळा सांगत असते मी बाळाकडे नीट लक्ष देत जा म्हणून, पण तुझं काहीतरी वेगळंच सुरू असतं नेहमी. तेवढं तरी बरं माझं वेळेवर लक्ष गेलं. आत्ताच सांगून ठेवते, बाळाच्या बाबतीत हलगर्जीपणा केलेला मला चालणार नाही. सखू आत्याचं बोलणं ऐकून शालिनीला सुद्धा राग आला. ती रागातच सखू आत्याला म्हणाली, मी माझ्या मुलाला कसं सांभाळायचं ते तुम्ही मला सांगायची गरज नाही आणि तुम्हाला तरी काय माहिती आहे त्यातलं? तुम्ही तरी कधी आई होऊ शकला नाही, सासरीसुद्धा नांदता आलं नाही तुम्हाला आणि मला काय उपदेश देणार आहात? शालिनीचं हे बोलणं ऐकून सखू आत्याला धक्काच बसला. त्या काहीही न बोलता तिथून स्वतःच्या रूममध्ये निघून गेल्या. शालिनीसुद्धा रागातच बाळाला घेऊन तिच्या खोलीमध्ये निघून गेली. पण शालिनीच्या सासूबाई मात्र झालेल्या प्रकाराने खूपच अस्वस्थ झाल्या. थोड्या वेळाने त्या शालिनीच्या खोलीत आल्या आणि शालिनीला त्या म्हणाल्या, आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल सगळ्या बाजूने माहिती नसेल तर त्या बाबतीत बोलू नये बाळा.
तुझ्या एका शब्दाने माझंच मन इतकं दुखलंय तर सखूताईंना कसं वाटत असेल याचा विचार करवत नाही. त्यांच्यासोबत नेमकं काय झालं हे तुला माहिती नाही. सासूबाई शालिनीला म्हणाल्या. आई, तुम्हाला आत्याबद्दल बोलायचं असेल तर मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. मला त्यांचं वागणं अजिबात पटत नाही. शालिनी फणकाऱ्यानेच म्हणाली. मला बोलायचं नाही. फक्त तुला काहीतरी सांगायचं आहे, जे मला वाटतं तुला माहिती असायला हवं. काय सांगायचं आहे तुम्हाला? शालिनीने विचारलं. संजय लहान होता, म्हणजे अगदी पाच सहा वर्षांचा असेल, तेव्हा त्यांच्या बाबासोबत भाऊबीजेच्या निमित्ताने सखूताईंच्या गावी त्यांना आणायला गेला होता. सखूताईंचं तेव्हा नवीनच लग्न झालेलं होतं आणि त्या चार महिन्याच्या गर्भवती होत्या. लहानपणापासूनच त्यांनी संजयला सांभाळले होते, म्हणून संजय सखूताईंचा खूपच लाडका होता. सगळ्यांची जेवणं झाल्यावर संजय खेळत खेळत त्यांच्या घराच्या मागे असलेल्या विहिरीजवळ गेला आणि कुतूहल म्हणून विहिरीत पाहू लागला. तेवढ्यातच सखूताई त्याला पाहत पाहत तिथे आल्या आणि त्यांनी संजयला तिथे पाहिलं. त्या संजयजवळ जाऊन त्याला तिथून घेऊन येणार त्याआधीच विहिरीजवळच्या चिखलामुळे त्याचा पाय घसरला आणि तो विहिरीत जाऊन पडला. ते दृश्य पाहून सखूताई एकदम घाबरल्या. पण त्यांनी क्षणाचाही विचार न करता लगेच त्या विहिरीत उडी मारली आणि संजयला खूप प्रयत्नाने पाण्याच्या वर पकडून ठेवले. तोवर घरची सगळी मंडळी तिथे आली होती. मग त्यांनी दोघांनाही बाहेर यायला मदत केली. संजय वाचला याचा सगळ्यांना आनंद झाला, पण थोड्याच वेळात सगळ्यांच्या लक्षात आलं की सखूताईंची तब्येत बिघडली म्हणून आणि त्यातच त्यांनी त्यांच्या पोटातल्या बाळाला गमावले. शालिनीच्या सासूबाई शालिनीला हे सगळं सांगत होत्या तेव्हा त्यांना भरून आलं. मध्येच त्या थांबल्या. शालिनीसुद्धा हे सगळं ऐकून स्तब्ध झाली आणि पुढे म्हणाली, त्यानंतर काय झालं आई? त्यानंतर सखूताईंच्या सासरच्यांनी या सगळ्यांचा दोष त्यांनाच दिला. आधीच सासूरवास करणारी सासू तिच्या वंशाचा दिवा हिच्यामुळेच गेला म्हणून त्यांच्या नावाने बोटे मोडायला लागली. तिची सासू तर म्हणाली की तुझ्या भावाचा पोरगा मेला असता तर चालला असता, पण माझ्या घरचा वंशाचा दिवा वाचायला हवा होता. शालिनीच्या सासूबाई बोलत होत्या आणि ती अवाक होऊन सगळं काही ऐकत होती. सासूबाई पुढे म्हणाल्या. त्या काळी अगदी क्षुल्लक कारणावरून सुद्धा बायकांचे संसार मोडायचे. सासरच्यांना एक शब्दानेही दुखावलेलं चालायचं नाही. मग इथे तर सखूताईंच्या सासरच्यांचा सगळा रोष सखूताईंवरच होता. मग त्यांनी त्याच अवस्थेत तिला मारहाण करून घरी पाठवून दिलं. त्यानंतर बरेच दिवस सखूताई त्या धक्क्यातून सावरल्याच नाही. त्यांना आता त्यांच्या सासरी जायचंच नव्हतं. संजयच्या बाबांना बहिणीची ही अवस्था बघवली गेली नाही. त्यांना माहिती होतं की सखूताई पुन्हा त्या घरी गेली तर ते तिला खूप जास्त त्रास देतील, म्हणून त्यांनीही सखूताईच्या निर्णयाला पाठिंबा दिला. त्यानंतर सखूताईंना दुसऱ्या लग्नासाठी खूप विनवले, पण त्या तयार झाल्या नाहीत. त्यांनी संजय आणि सुलभाला अगदी स्वतःच्या पोटच्या मुलांप्रमाणे सांभाळले. माझ्या मुलांना माझ्यापेक्षाही त्यांनीच जास्त जीव लावला, लाड केले, सासूबाई म्हणाल्या.
मला खरंच हे सगळं माहिती नव्हतं आई. मला त्या मुलाला सांभाळण्याबाबत खूप बोलायच्या म्हणून मला त्यांचा राग यायचा, शालिनी अतीव पश्चातापाने म्हणाली. त्यांनी संजयला विहिरीत पडताना पाहिल्यामुळे आणि स्वतःचं मूल पोटातच गमावल्यामुळे त्यांच्या मनात एक प्रकारची भीती घर करून बसली आहे. म्हणून त्या तुला मुलाला जपायला सांगतात आणि यात वाईट किंवा चुकीचं काहीच नाही, सासूबाई म्हणाल्या. त्यासरशी शालिनीला आपली चूक उमगली. सखू आत्यांचा सगळा चांगुलपणा आता तिला आठवायला लागला. तिला खूप पश्चाताप झाला. ती तशीच सखू आत्यांच्या खोलीकडे गेली आणि लगेच जाऊन आत्यांच्या गळ्यात पडली आणि रडू लागली. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून सखू आत्यांचा राग क्षणात ओसरला. त्यांनी तिला जवळ घेतले आणि डोळ्यातील पाणी पुसले. न बोलताच दोघींना एकमेकींच्या मनातले कळून चुकले आणि त्या दोघींचा समेट घडलेला पाहून शालिनीच्या सासूबाईंच्या मनाला समाधान वाटले. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.